तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात जानेवारी महिन्याचा 19वा हप्त्याचा वाटप लवकरच सुरू होणार आहे आणि लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे सुद्धा येणार आहे. पण सोशल मीडियावर भरपूर मोठ्या प्रमाणात प्रचंड अशा बातम्या येत आहे की लाडक्या बहिणींना 4500 रुपये एकत्र मिळणार, 4500 रुपये एकत्र मिळणार. कोणत्या बहिणींना मिळणार, कोणत्या बहिणींना मिळणार नाही? कारण जे काही बातम्या आहे ते खरे आहे की खोटे आहे, खरंच मिळू शकतात का? 4500 रुपये मिळण्याची खरंच पॉसिबिलिटी आहे का? कोणत्या बहिणींना मिळू शकतात आणि कोणत्या बहिणींना मिळणार नाही, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोप्या पद्धतीने समजून सांगणार आहे. या आधी सुद्धा 2 दिवसाआधी मी व्हिडिओ बनवला होता की 4500 रुपये मिळणार, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहिला असेल. पण बघा, खरंच कोणत्या बहिणींना मिळणार नेमका हा प्रश्न या ठिकाणी आहे का? आता जे काही 4500 रुपयाचा हिशोब आहे हा कसा केला जात आहे? हा 4500 रुपयाचा हिशोब केला जात आहे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी. लाडक्या बहिणींचे 2 हप्ते पेंडिंग आहे आणि एक जानेवारीचा हप्ता जो येणार हप्ता, असं म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी असे 3 हप्त्याचा हिशोब या ठिकाणी केला जात आहे. पण बघा, आता नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता का थांबवला? कारण त्या बहिणींची केवायसी चुकली होती, केवायसीची चौकशी बाकी आहे. केवायसी चुकल्यामुळे हप्ते थांबवले, केवायसीची चौकशी बाकी आहे. आता कोणत्या बहिणींना मिळणार ते सुद्धा मी तुम्हाला समोर सांगणार आहे. मग अजूनपर्यंत केवायसीची चौकशी पूर्ण झालेली नाही, अजूनपर्यंत केवायसीची चौकशी पूर्ण झालेली नाही. अंगणवाडी ताई यांनी कागदपत्र सबमिट केलेले नाही. काही जिल्ह्यामध्ये अजूनपर्यंत चौकशी सुरूच झालेली नाही. काही जिल्ह्यामध्ये अंगणवाडी ताई यांनी चौकशीला नकार दिलेला आहे. तर अजूनपर्यंत चौकशीचा रिपोर्ट गेला नाही, कोणत्याच माध्यमातून अजूनपर्यंत चौकशीचा रिपोर्ट शासनाकडे गेला नाही. तर मग हे 3 महिन्याचे एकत्रित हप्ते कसे मिळणार? 3 महिन्याचे एकत्रित हप्ते मिळू शकत नाही. एक तर रिपोर्ट गेला नाही, त्यापेक्षा हे दुसरं उत्तर म्हणजे काय, तर पेंडिंग लाभ मिळत नाही. या आधी सुद्धा तुम्ही पाहिलं असेल, जून जुलैमध्ये जेव्हा लाडक्या बहिणींचा लाभ बंद झाला होता तेव्हा लाडक्या बहिणींना सप्टेंबर पासूनच लाभ सुरू झाला. जून, जुलै, ऑगस्ट महिन्याचे हप्ते मिळाले नाही. जो काही तुमचा पेंडिंग लाभ असेल नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा, तो शासनाकडून पाठवला जाईल याची 90% शक्यता नाही. 90% चान्सेस नाही की तुम्हाला पेंडिंग लाभ मिळेल. ज्या हप्त्यापासून तुमचे पैसे सुरू होतील, ज्या हप्त्यापासून लाभ सुरू होईल त्याच हप्त्यापासून तुमचे पैसे रेग्युलर तुम्हाला मिळेल. जुना लाभ मिळत नाही. दुसऱ्या कोणत्याही योजनेमध्ये सुद्धा, संजय गांधी निराधार योजनेमध्ये सुद्धा जुना लाभ दिला जात नाही. ज्या महिन्यापासून तुम्ही केवायसी केली, तुमचे पैसे सुरू झाले, त्याच महिन्यापासून लाभ दिला जातो. त्यामुळे हे 4500 रुपये येतील या गोष्टीची गॅरंटी नाही. ही बातमी खोटी आहे, 100% यामध्ये काही तथ्य नाही. 2 पॉईंट मी तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओमध्ये समजून सांगितले आहे की जुना लाभ एकतर मिळत नाही आणि केवायसीचे रिपोर्ट अजूनपर्यंत गेलेला नाही, त्यामुळे मग वाटपामध्ये जानेवारी महिन्याच्या वाटपामध्ये 4000 रुपये येईल या गोष्टीची वाट पाहू नका. कोणत्या बहिणींना मिळेल? फक्त 1%.
पण बघा, आता 4500 रुपये या बहिणींना मिळू शकतात, या बहिणींना मिळू शकतात. यामध्ये फक्त 1% बहिणी, 1% पेक्षाही कमी बहिणी असणार आहे, ज्या बहिणींचं बँकेमध्ये KYC नसल्यामुळे अकाउंट क्लोज झालं, बँकेमध्ये KYC नसल्यामुळे अकाउंट क्लोज झालं आणि त्यांना जेव्हा माहीत झालं की आपलं KYC बँकेमध्ये झालेलं नाही, त्यामुळे आपलं अकाउंट बंद झालं, आपले लाडकी बहीण योजनेचे पैसे बँकेच्या सर्व्हरवर पेंडिंग पडले. बघा, या ठिकाणी महत्वाचा पॉईंट काय असतो, बँकेचं KYC न केल्यामुळे जेव्हा तुमचं बँक अकाउंट क्लोज होते तेव्हा तुमचे जे काही नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हे तीनही पेमेंट बँकेच्या सर्व्हरवर पेंडिंग असते. जसं तुम्ही KYC करता, जसं तुम्ही अकाउंट ऍक्टिव्हेट करता, तसे लगेचच ते पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतात. तर या बहिणींना 4500 रुपये पूर्ण येण्याची शक्यता आहे. बँकेमध्ये KYC ची प्रॉब्लेम, पण कुठे लाडकी बहीण योजनेची KYC तुमची बरोबर असली पाहिजे, पण यामध्ये लाडकी बहीण योजनेची eKYC चुकलेली नसावी. लाडकी बहीण योजनेची eKYC जर तुमची बरोबर असेल, तिथे काहीच प्रॉब्लेम नसेल, तुम्ही महिला व बाल विकास विभाग कार्यालयामध्ये चौकशी करून आले असेल, तिथे तुमची KYC approve असेल आणि बँकेमध्ये जर प्रॉब्लेम असेल तर मग तुमचे 4500 रुपये एकत्र येऊ शकतात. पण फक्त 1% बहिणींचा या ठिकाणी चान्सेस आहे. जसं मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं, जे काही 4500 रुपयाची बातमी आहे ते सर्व खोटे आहे, त्यावर लक्ष देऊ नका. फक्त 1500 रुपयेच मिळणार. ज्या बहिणींना नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचे हप्ते आले त्याच बहिणींना या हप्त्यामध्ये वाटप होणार आहे. या व्यतिरिक्त आणखी काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.